या ठिकाणी या विहाराचे इथले स्थानिक तसेच आमचे मार्गदर्शक सुनीलजी ढसाळ दादा, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आमचं प्रेरणास्थान सुनीलजी ढसाळ सर या ठिकाणी आपलं या नववधूवरांना पुढील वाटचालीकरता मंगलमय अशा शुभेच्छा व्यक्त करतील.
जिल्हा
बोला सर.
जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी वाकड सम्यक बुद्ध विहाराच्या ठिकाणी आता जे लग्न पार पडलं आहे त्या वधूवरांना सुनील ढसाळ परिवारातर्फे शुभेच्छा देतो. जय भीम.
साधू साधू साधू. यानंतर आपण बोला ना.
हा बोल.
हां, यानंतर आमचे धम्मबांधव साकीभाऊ गायकवाड, विविध सामाजिक धार्मिक अशा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले, या ठिकाणी या नव उपासक उपासिकांच्या पुढील मंगलमय जीवनाकरता या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतील. बोला.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवराय, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, भीमाऊ भीमाई, माता रमाई या सर्व महापुरुषांच्या प प्रथमतः विचारांना अभिवादन करतो. आज आमचे योद्धा सोशल फाउंडेशनचे आमचे जवळचे बंधू आमिर किसन शिवचरण यांचा आज वाकड येथे सम्यक बुद्धविहारामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये सोशल डिस्टन्स पाळून आज आम्ही मोजके आम्ही दहा ते पंधरा जणांच्या ह्याच्यामध्ये आज आमिरचं आणि उपासिका शीतल ह्या दोन्ही उपासक उपासिकांचं आज आम्ही या विहारामध्ये लग्न प मंगल परिणय पूर्ण केलेला आहे सोशल डिस्टन्स ठेवून. तरी ह्या दोघांना योद्धा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच राष्ट्रवादी माथाडी कामगार जनरल बॉडी पिंपरी चिंचवड शहरच्या वतीने या दोन्ही दाम्पत्याला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. यांनी या दोघांनी समाजाची तसेच आपल्या माता पित्यांची व येणाऱ्या सर्वांची सेवा करावी अशी प्रार्थना करतो भगवानचरणी आणि इथंच थांबतो. यांना पुन्हा एकदा यांच्या भावी संसारासाठी खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
यांच्या माध्यमातून आपण त्यांना मंगल परिणय संस्कार सोहळ्याचे प्रशस्ती प्रमाणपत्र देणार आहोत ना सर आपण. फोटो घ्या, फोटो मध्ये शूटिंग खूप झाली. हां.